हॅलो फ्रेंड्स, चला मग आता आपण जात आहोत कोल्हापूरला. आता चला या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण कोल्हापूर ट्रिप फिरवणार आहे. कोल्हापुरात आलोय तर साडी आणि केसात गजरा तर हवाच ना. आता आम्ही आलो आहोत महालक्ष्मी मंदिरात. खूप गर्दी आहे, पण आई अंबाबाईच्या दर्शनाची ओढ त्यापेक्षा जास्त. अंबाबाईच्या दर्शनासाठी गेलो आणि तिथे खूप सारे कबूतर होते, म्हणून एक दोन व्हिडिओ काढले आणि आम्ही तिघींना पण छान एकीने साऊथ इंडियन लुक केलं होतं आणि दोघींनी साड्या घेतल्या होत्या.
आहे.
छान लुक केले होते, गजरे लावले होते, त्याच्यामुळे तर आम्ही खूप सुंदर दिसत होतो. मग अशा वेळेस व्हिडिओ काढले नाही असं कधी होणार का? व्हिडिओ काढल्यानंतर आम्ही केली थोडी पेटपूजा आणि आराम. आराम झाल्यानंतर आम्ही गेलो रात्री रंकाळा. रंकाळ्याचं दृश्य पाहून तर आम्ही थक्कच झालो. विचार होता रंकाळ्यावर मुक्काम करायचा, पण इथे रूम्स काही अवेलेबल नव्हते. मग आता रंकाळा म्हटल्यानंतर मी छान जीन्स घातलेला होता आणि टॉप घातलेलं होतं. कशी दिसत होती हे नक्की सांगा. आज आमचा कोल्हापूरचा होता दुसरा दिवस आणि बसचे धक्के खात खात गेलो आम्ही सिद्धगिरी कणेरी मठला आणि ते बघताच आम्ही तर थक्कच झालो. असं वाटलं होतं की आपण जुन्या काळात गेलो की काय. आपली संस्कृती आणि ग्रामीण जीवन इथे खूप छान पद्धतीने मांडलं आहे. प्रत्येक पुतळा अगदी जिवंत वाटतोय. असं वाटतं की खरंच तो जिवंत आहे की पुतळा आहे. मी तर हात लावून शंभर वेळा बघत होती, पण खरं सांगते तो पुतळाच होता. आपल्याला जर ग्रामीण भागातील काही गोष्टी माहिती नसेल ना, तर खरंच इथे आपल्याला सर्व गोष्टी पाहायला मिळतात आणि ग्रामीण जीवन कसं असतं हे आपल्याला अनुभवायला मिळतात. तुम्ही इथे पूर्ण व्हिडिओमध्ये क्लिप्स बघू शकता.
सकाळपासून
तर संध्याकाळपर्यंतची दिनचर्या काय असते एका माणसाची ग्रामीण भागातल्या, हे पूर्ण त्यामध्ये अ, त्याचं वर्णन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आणि ॲक्च्युली अ, म्हणजे अ, आपण दाढी करताना किंवा अ, मंदिरामध्ये भजन वगैरे असते, याची पण खूप सुंदर त्यांनी रचना केलेली आहे. कणेरी मठमध्ये फक्त ग्रामीण जीवनविषयीच नाही, तर तुम्हाला माहिती आहे का, भूत बंगला पण होता. भूत बंगल्यामध्ये जसं शिरलो तसं आम्ही इतकं घाबरलो ना, बापरे. आम्ही नंतर गेलो होतो छत्रपती शाहू महाराजांच्या पॅलेसला. खरंच ते बघून पण आम्हाला खूप काही शिकायला मिळालं.
बरसात भी आकर चली गई, बादल भी गरज कर बरस गए, पर उसकी एक झलक को हम है हुस्न के मालिक तरस गए।
आणि तुम्ही बघू शकता मी कसे व्हिडिओ केले. तर हा आहे महालक्ष्मी मंदिरातला आणि दुसरा व्हिडिओ आहे आपला कणेरी मठमधला.
कब प्यास बुझेगी आंखों की, दिन रात ये दुखड़ा रहता है। मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है। अफसोस ये है कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है। मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा।